जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. एक जानेवारी दोन हजार पंचवीस, पुणे भीमा कोरेगाव येथील पाचशे शूर सैनिकांच्या विजयी स्तंभाला अखिल भारतीय समता सैनिक दलाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. राज्याच्या विविध भागातून समता सैनिक दल आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक त्रिभुवन, माजी नगरसेवक जॉन पॉल, हसनभाई शेख यांचे स्वागत करण्यात आले. एम्पायर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत डॉक्टर ज्योती दवे, विनय दवे, डॉक्टर सुरेश कठाणे यांनी आरोग्य तपासणी व उपचार केले. प्रमुख उपस्थिती गौतम ओहोळ, सुरेश रोकडे, भीमराव वाघमारे, एन जी शिंदे, राजेंद्र तांगडे, शिलाताई दुपारे, के बी मोटधरे, भारतीय बौद्ध महासभा पुणे यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. सागर वानखडे, सुनंदाताई कांबळे यांनी अथक परिश्रम घेतले. आभार अशोक चौरे यांनी मानले. अनोख्या पद्धतीने उपक्रम राबवून सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते.